तुम्ही पण उरलेलं पोळींचं पीठ फ्रीजमध्ये ठेवत आहेत तर हा व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्ही पण उरलेलं पोळींचं पीठ उरलं की फ्रीजमध्ये ठेवतात का? फ्रीजमध्ये पोळींचं पीठ ठेवणे हा एक प्रकारचा छंदच निर्माण झालेला आहे, पण हे असं करणे खूप चुकीचे आहे, कारण फ्रीजमध्ये उरलेलं पोळींचं पीठ ठेवल्याने होऊ शकतात अनेक आजार. आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फ्रीजमध्ये पोळींचं पीठ कशा प्रकारे ठेवावं किंवा फ्रीजमध्ये पोळींचं पीठ ठेवल्याने काय होते, कोणते आजार होतात हे पाहूयात. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. फ्रीजमध्ये पोळींचं पीठ ठेवणे खूपच चुकीचे आहे. असं करणे जीव घेणे ठरू शकते किंवा तुम्हाला गंभीर आजार होऊ शकतात. जर तुम्ही फ्रीजमध्ये पोळींचं पीठ ठेवतात तर ते व्यवस्थित हवाबंद डब्यात पॅक करून ठेवावं आणि पीठ मळताना त्यात थोडं मीठ घालावं किंवा शक्य झाल्यास लागेल तेवढंच पीठ मळावं, कारण कणिक मिळून फ्रीजमध्ये ठेवल्याने पितृदोष निर्माण होतो. शास्त्रामध्ये सांगितले आहे की शिळं अन्न हे भूतांचे जेवण असते. संध्याकाळचं उरलेलं पीठ रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं नाही. मळलेलं पीठ रात्रभर किंवा दिवसभर फ्रीजमध्ये ठेवल्याने त्याला कळत नकळत बुरशी येते, त्याच्यामध्ये किटाणू आणि विषाणू तयार होतात आणि यामुळे अशा कणकेची पोळी खाल्ल्याने अन्नपचन होत नाही. जर सतत अशा कणकेची पोळी खाल्ली तर तुम्हाला भविष्यात कॅन्सरसारखे मोठे आजार होऊ शकतात. त्यामुळे नेहमी ताज्या मळलेल्या पिठाच्याच पोळ्या खाव्यात.